आपल्या न्यायासाठी व अख्खासाठी लटणारा एकमेव न्यूज चॅनल टॉप न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा लाचलुचबात प्रतिबंधक विभागाने माजगाव येथील दिवाणी सत्र न्यायालयातील लिपिकाला पंधरा लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेखात अटक केली अटकेनंतर लिपिकाने अतिरिक्त सत्र न्यायाधीशांना कॉल करून माहिती देताच त्यांनी रक्कम स्वीकारण्यास संमती दर्शवली त्यानुसार एसीबीने लिपिकासह न्यायाधीशांविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत मंगळवारी गुन्हा दाखल केला आहे थेट न्याय देणारे न्यायाधीशच जाळ्यात अडकल्याने खळबळ उडाली आहे लिपिक चंद्रकांत हनुमंत वासुदेव वैचाळीस याला अटक करण्यात आली असून त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे एसीबीने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या पत्नीच्या कंपनीच्या मालकीची जागा बळजबरीने कब्जात घेतल्याचा वाद दोन हजार पंधरा पासून न्यायालय प्रक्रियेत आहे या संदर्भातील याचिका उच्च न्यायालयात दाखल असून दोन हजार चोवीसमध्ये ती केस दिवाणी सत्र न्यायालय माझगाव येथे वर्ग करण्यात आली तक्रारदार कार्यालयातील कामानिमित्त नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोर्टात हजर असताना लिपिक चंद्रकांत हनुमंत वासुदेव वै चाळीस यांनी संपर्क साधला त्यांनी न्यायाधीशांच्या माध्यमातून त्यांच्या बाजूने निकाल लावण्यासाठी लाख रुपयांची मागणी केली त्यापैकी के दहा लाख स्वतःसाठी आणि उर्वरित पंधरा लाख न्यायाधीशांसाठी देणे अपेक्षित असल्याचे सांगितले त्यानंतर वारंवार कॉल करून पैशांची मागणी सुरू होती मात्र एवढे पैसे देणे शक्य नसल्याने तक्रारदारांनी लाच देण्यास नकार देत दहा नोव्हेंबर रोजी एसीबी कडे धाव अकरा नोव्हेंबर रोजी सापळा कारवाई दरम्यान वासुदेव यांनी तक्रारदाराकडून पंधरा लाख रुपयांची लाच स्वीकारताना त्याला रंगे हात पकडण्यात आले त्यानंतर वासुदेव यांनी दिवाणी सत्र न्यायालयातील अतिरिक्त सत्र न्यायाधीश एजाजुद्दीन सलाउद्दीन काजी वय पंचावन्न यांना कॉल करून लाचेची रक्कम स्वीकारल्याबाबत सांगितले त्यांनी देखील त्यास संमती दर्शवताच पोलिसांनी वासुदेवसह काजी विरुद्ध गुन्हा नोंदवला या गुन्ह्यात वासुदेवला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे न्यायाधीशांच्या अटकेसह त्यांची घरझडतीसाठी परवानगी मागण्यात आली असून त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल असे एसीबीने सांगितले